नमस्कार सर्वांना, तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीमध्ये नऊ दुर्गाला हे नऊ नैवेद्य अर्पण करावे आणि हे नऊ नैवेद्य अर्पण केल्यास काय फळ मिळते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिल्या दिवशी दुर्गा मातेची शैलपुत्री रूपात पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी माता पार्वती ही शैलपुत्री रूपात पूजली जाते. त्यामुळे या दिवशी मातेला गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्याने सर्व रोग दूर होतात आणि देवीकडून निरोगी आयुष्याचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे शरीर निरोगी राहते, याचे सगळे दुःख नाहीसे होते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. या देवीला साखर खूप प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी नैवेद्य म्हणून साखर अर्पण करावी. या दिवशी दीर्घायुष्याची कामना करून देवीला साखर अर्पण करावी किंवा साखर टाकून केलेली मिठाई अर्पण करावी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा या मातेच्या स्वरूपात दुर्गा मातेची पूजा केली जाते. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करावे. यामुळे आपल्याला सर्व दुःखापासून मुक्ती मिळते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा मातेचे चौथे रूप असलेल्या कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच हा नैवेद्य मंदिरात किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा. असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते आणि चांगले निर्णय घेण्याची क्षमताही देते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी भगवतीचे पाचवे रूप स्कंद मातेची विधिवत पूजा केली जाते. ब्रह्मास्वरूप सनतकुमारची आई असल्याने तिला स्कंद माता असे म्हटले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रात प्रगती करतात. देवीला केळी अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते आणि कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा देवीची कात्यायनी रूपात पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या जन्म म्हणून घेतल्याने तिचं नाव कात्यायनी असे ठेवले गेले. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरते. असे केल्याने सौंदर्य प्राप्ती होते आणि माता भगवतीही प्रसन्न होतात. या अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते आणि अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज येते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा देवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते. देवी कालरात्री अर्धनारीश्वर शिवाचा तांडव अवस्थेत दिसते. या दिवशी देवीला गुळ नैवेद्य अर्पण करावे आणि प्रसाद स्वरूपात प्रत्येक वाटावे. असे केल्याने शत्रूपासून संरक्षण होते आणि संकटे येत नाही. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा मातेचे रूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते. तिने तपश्चर्याने गौरवर्ण प्राप्त केला. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशीच म्हणजे नवव्या दिवशी देवी दुर्गाला नवव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी. कुमारिकांची पूजा केली पाहिजे. असे केल्याने कुटुंबात सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहाचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसापैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालण्याची प्रथा आहे. पहिली माळ शेवंती सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ, दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ, तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्णकमळ फुलांची माळ. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळांची फुले. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलाची माळ. सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ. नववी माळ या दिवशी कुंकुमार्चन करतात. यानंतर आपण पाहूया की नवरात्रीमध्ये जर 9 मुली आपल्याला मिळाल्या नाही कन्यापूजनसाठी तर किती कन्याचे पूजन केल्यास काय फळ मिळते ते आपण पाहूया. नवरात्रीमध्ये एका कन्याचे पूजन केल्यास ऐश्वर्य प्राप्ती होते. नवरात्रीमध्ये 2 कन्याची पूजा केल्यास भोग आणि मोक्ष प्राप्ती होते. नवरात्री 3 कन्याची पूजा केल्यास अर्थ, धर्म आणि पुण्याची प्राप्ती होते. नवरात्री 3 कन्याचे पूजन केले तर त्रिमूर्ती मातेची पूजा केल्याचे पुण्य प्राप्त होते. नवरात्रीत 4 कन्याची पूजा केल्यास राजपदाची प्राप्ती होते. नवरात्रीत 5 कन्याची पूजा केल्यास विद्याची प्राप्ती होते. नवरात्रीत 6 कन्याची पूजा केल्यास 6 प्रकारच्या सिद्धीची प्राप्ती होते. नवरात्रीत 7 कन्याची पूजा केल्यास सौभाग्याची प्राप्ती होते. नवरात्रीत 8 कन्याची पूजा केल्यास सुखसंपदाची प्राप्ती होते. नवरात्रीत 9 कन्याची पूजा केल्यास दान पुण्य केल्याची प्राप्ती होते. तसेच 9 स्वरूपातील दुर्गा मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच जर नवरात्रीमध्ये तुम्हाला मुली नाही भेटलं तर तुमच्या घरी जी मुलगी असेल तिची माता स्वरूपात पूजा करावी. तसेच नवरात्रात देवीची ओटी भरणे हा देखील एक महत्त्वाचा भाग असतो. पण देवीची ओटी भरणे म्हणजे नक्की काय असते? आजकाल अनेक जणींना माहीत नसते की नवरात्रीच्या माहितीसह ही देखील माहिती जाणून घ्यावी. देवीला या 9 दिवसामध्ये सुती अथवा रेशमी साडी अर्पण करायची असते. या धाग्यामध्ये देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता इतर धाग्यापेक्षा अधिक असते, म्हणून ही प्रथा आहे. त्यामुळे या दिवसात साडी नेसायला प्राधान्य देण्यात आलेले आहे. दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये ही साडी, त्यावर खण आणि नारळ ठेवून हाताची ओंजळ छातीच्या दिशेने असेल अशी ओटी भरावी. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने राहील याची काळजी घ्यावी. देवीकडून आपल्याला अधिकाधिक उत्साह मिळावा आणि आपली उन्नती व्हावी यासाठी या काळात देवीची ओटी भरून प्रार्थना करण्यात येते. तांदूळ हे सर्वसमावेशक असतात. चैतन्य आणि चांगल्या लहरी शरीरापर्यंत पोहोचवण्याचे काम करतात, म्हणून ओटीमध्ये तांदळाचा समावेश केला जातो. ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.